दिवसाच्या खूप शुभेच्छा आणि आपणास उदंड दीर्घायुष्य लाभो याही भराडी माता चरणी प्रार्थना. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळते. जर पहिल्या बॉलवर षटकार मारला तर संतोष कोयकर यांच्या माध्यमातून फलंदाज सतीश कोयकर यांच्या माध्यमातून 501 रुपयाचं कॅश प्राईज फलंदाज प्रमोद यांच्यासाठी. जर चौकार लगावला पहिल्या बॉलवर तर 100 रुपये आणि जर षटकार लगावला तर 500 रुपये ही पारितोषिकांची खैरात सतीश कोयकर यांच्या माध्यमातून. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, मॅच स्पीडली चालू करा. 3 ओव्हरची मॅचला होते सुरुवात. पहिलाच बॉल आणि पहिलाच बॉल नो बॉलचा इशारा आलाय. नो +1. पहिल्याच बॉलवर 2 धावा अवांतर स्वरूपामध्ये खर्च केल्यात. फ्रीडची संधी असेल बॅट्समन प्रमोदच्या खात्यामध्ये. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आपण पाहिलं 2007 साली ऑक्टोबर महिन्यामध्ये फ्रीडचा बॉल आला आणि त्यानंतर प्रत्येक नो बॉलवर एक नवजीवन संजीवनी फलंदाजांना मिळत गेली. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. हा बॉल फ्रीडचा होता परंतु पायाचा वेध जरूर घेतला. डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. निर्धाव स्वरूपाचा हा बॉल डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाज सज्ज होतोय. कट करण्याचा प्रयत्न झाला आहे. मिड ऑफच्या दिशेने फिल्डर तैनात होता. चांगली फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही संघ विजयाची स्वप्ने घेऊन उतरलेत. ज्या प्रकारे आपण पाहिलं असेल श्री गवळेश्वर क्रिकेट संघ जौंजाळवाडी यांनी त्यांच्याच विरुद्धामध्ये स्वतः आयोजक आई भराडी माता अंबवडे हा संघ मात्र मैदानाच्या आतमध्ये एक चांगला संघर्ष मात्र जरूर करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
लॉफ्ट केलाय फटका चांगला डीप स्क्वेअर लेगच्या दिशेने फिल्डर आपल्याला पाहायला मिळतोय. वन बाउन्स बॉल त्याने जज केला, उचलून फेकेल. तत्पूर्वी एकेरी धावेचं रूपांतर दुहेरी धावांमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते. 2 रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत 4 धावा. मॅच क्रमांक 3 आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल. ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर होता, एक लाजवाब इनसाइड आउट स्ट्रोक पाहायला मिळतोय. बॉटमॅनचा चांगला वापर केला शेवटच्या क्षणापर्यंत. I coordination चांगलं होतं आणि एक चांगला स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळालाय. फलंदाज प्रमोदच्या बॅटमधून आज चौकार आणि या चौकाराच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत स्कोरबोर्डवर 8 धावा आपल्याला पाहायला मिळतात. पहिल्या सत्रामध्ये बॅटिंग करत असताना एक मोठं लक्ष सेट करायचं आहे आई भराडी माता क्रिकेट संघ अंबवडे खुर्द या टीमला. फुलटॉस पद्धतीचा हा बॉल, परंतु पंचांकडे आशाबोध नजरेने पाहिलं. डिक्लेअर स्वरूपामध्ये एक धाव ॲड होते. एक षटकाचा खेळ आतापर्यंत कंप्लीट होते आणि एक ओव्हरच्या समाप्तीनंतर शेवटचा एक बॉल शिल्लक असेल. सुरुवातीला पहिला बॉल नो बॉल होता. 10 रन आतापर्यंत झालेत एक ओव्हरच्या समाप्तीनंतर. स्पेल नंबर 2 आणि दुसऱ्या षटकासाठी स्पेल नंबर 2 आणि दुर्गेश गोलंदाजीच्या मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय. राऊंड the wicket. दुर्गेशचा पहिला बॉल स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चांगली कामगिरी दुर्गेशच्या माध्यमातून पाहायला मिळते. पॉवर प्लेच्या पहिल्या षटकामध्ये अवघ्या 10 धावा आल्या, परंतु त्यानंतर एक मोठी धावसंख्या उभारण्यासाठी एक दर्जेदार संघर्ष करावा लागेल, कारण तुमचा हा संघर्ष तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये सामर्थ्य देखील देऊन जाऊ शकतो.
या बॉलवर आक्रमण केलंय, टायमिंग बेमिसाल, चेंडू चाललाय लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या पलीकडे चेंडू जाईल की काय, परंतु एक चांगला झेल या ठिकाणी टिपलाय आणि फलंदाज क्रमांक पहिला या ठिकाणी पंकज मात्र जरूर खऱ्या अर्थाने बाद होताना आपल्याला पाहायला मिळतील. गोलंदाज पुन्हा एकदा दुर्गेश, आडव्या बॅटने स्ट्रोक केला, बॉटमॅनचा चांगला वापर केला, एक सिंगल, चांगली फिल्डिंग नितेशच्या माध्यमातून, चांगला थ्रो. आणि ज्यावेळेस तुम्ही फिल्डिंग करता, run for gather than throw ही भूमिका फिल्डरच्या बाबतीत तेवढीच महत्त्वपूर्ण असते आणि ती चांगली भूमिका नितेश आणि दुर्गेशच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळाली सध्याच्या या सिच्युएशनला. या बॉलवर गोलंदाज सज्ज होतोय, पुन्हा एकदा बिगिट केलाय, फटका चांगला आहे परंतु रन मिळेल फक्त आणि फक्त एक रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळेल. 12 धावा आतापर्यंत स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळतात. लोअर फुलटॉस पद्धतीचा हा बॉल लॉफ्ट केलाय, नितेश बॉल खाली आपल्याला पाहायला मिळतोय. सेकंड मोमेंटला त्याने बॉल जज केला, उचलून फेकेल, तत्पूर्वी फक्त आणि फक्त एकच रन. 13 धावा आतापर्यंत स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळतात. दुर्गेशचं कौतुक करावं लागेल, मोठे फटके लगावण्यापासून आतापर्यंत त्यांनी या फलंदाजांना रोखलंय. तर चला नेक्स्ट मॅच ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स खांडेकरवाडी आणि सिद्धेश्वर 11 डावरी. एक सोपा झेल परंतु या क्षणाला. तर नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडी आणि त्यांच्याच विरुद्धामध्ये या सामन्यादरम्यान जो संघ जिंकेल.
2 ओव्हरच्या समाप्तीनंतर 7 रनच्या सरासरीने आतापर्यंत 14 run, 14 run on scoreboard, loss of 1 wicket after second over complete. आणि टार्गेट सेट करणारी ओव्हर. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. ओव्हर the wicket. या बॉलवर आक्रमण जरूर केले, डीपमध्ये फिल्डर आहे, परंतु या क्षणाला हा चौकार आपल्याला पाहायला मिळतोय. या चौकाराच्या साह्याने 18 रन. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा बिगिट करण्याचा प्रयत्न, एलिव्हेशन भरपूर आहे. एक सोपा झेल पकडला दुर्गेशने आणि 18 रनवर आणखीन एक फलंदाज गमावलाय. 18 रनवर दुसरा विकेट. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, मॅच थोडीशी स्पीडली चालू ठेवा. या मोमेंटला लाईन मिस केली आणि फलंदाज या ठिकाणी बाद होतोय. नवीन फलंदाज आनंद मैदानाच्या आतमध्ये एंटर होत आहेत.
गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होते. आडव्या बॅटने स्ट्रोक केलाय, फटका चांगला आहे, एक सिंगल. त्यानंतर आम्ही आमंत्रित करतोय की या स्पर्धेच्या माध्यमातून जेवढे फ्लॅग्स आपल्याला पाहायला मिळतात त्यांच्यामध्ये एक असा घटक आहे ज्यांनी खऱ्या अर्थाने हे फ्लॅग्स पुरस्कृत करण्यामध्ये तो देखील घटक आहे. कुणाल अंकुश मोंडे यांचा देखील शुभ सन्मान या ठिकाणी केला जाईल, ज्यांच्या माध्यमातून एकंदरीत या स्पर्धेसाठी जे बॅनर आपल्याला पाहायला मिळतात. तर मी विनंती करेन संजय मोंडे की आपल्या शुभसे कुणाल अंकुश मोंडे यांचा सन्मान देखील करायचा आहे. शेवटचा अंतिम बॉल, 19 रन अवघे आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. या बॉलवर आक्रमण, शेवटच्या बॉलवर हा षटकार आलाय. 25 रन होतात आणि 26 धावांचं टार्गेट असेल. काही काय स्ट्राईक पासून वंचित राहिला, परंतु या शेवटच्या बॉलवर संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं केलं फलंदाज प्रमोदच्या बॅटमधून हा षटकार पाहायला मिळाला. 25 रन झालेत आणि 26 रनचं टार्गेट. चला फिल्डिंग लावून घ्या. टीम आई भराडी माता क्रिकेट संघ अंबवडे खुर्द.
चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, कारण अधिक सामने आपल्याला खेळवायचे आहेत. तुम्ही आयोजक आहात आणि आज आयोजकांच्या माध्यमातून प्रत्येक टीमकडून वेळेच्या बाबतीत सहकार्याची अपेक्षा आहे. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, अन्यथा पॅनल्टीला तुम्हाला सामोरं जावं लागेल, कारण घड्याळात देखील ठीक 11 वाजून 28 मिनिटं होत आहेत आणि आजच्या दिवसामध्ये अधिक सामने आपल्याला खेळायचे आहेत. कसे ते त्यांना पॅनल्टी द्यायची तू सांग मला.
दोनाची काय पॅनल्टी आहे? अशी थोडी पॅनल्टी आहे.
अनिल आणि सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. अनिल आणि दुर्गेश टीम श्री गवळेश्वर क्रिकेट संघ जौंजाळवाडी. 26 रनचं लक्ष येणार 18 बॉलमध्ये. तर चला वरंडेवाडी टीमचे कॅप्टन आपण जर उपस्थित असाल तर आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे.
तर मॅचला होते सुरुवात. ओव्हर क्रमांक 1, ओव्हर the wicket. पहिलाच बॉल लॉफ्ट केलाय स्क्वेअर लेगच्या दिशेने. डीपमधून फिल्डर भरपूर वेगाने धावतायत. तत्पूर्वी चेंडू जाईल डिक्लेअर स्वरूपामध्ये. एक धाव ॲड होते. एक रनने स्कोरबोर्ड ओपन झाले जोंजाईवाडी या टीमचं. 17 बॉलमध्ये आता मात्र 25 रनची गरज आहे. एक षटकार या मॅचमध्ये कमबॅक करून देऊ शकतो टीम जोंजाईवाडी या टीमला. समोरच्या दिशेने फटका खेळलाय, पंचांचा इशारा येतोय. हा चौकार आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. बॅकफुटला जाऊन दिशा दिली, चेंडू चाललाय डिक्लेअर स्वरूपामध्ये. एक धाव ॲड होते.
3 बॉल 6.
टीमची धावसंख्या आतापर्यंत 6 रन. अजूनही 20 धावा पूर्ण करायच्यात येणाऱ्या बॉलमध्ये टीम श्री गवळेश्वर क्रिकेट संघ Jonjaiwadi. Yes, it is a wide. अवांतर स्वरूपामध्ये एक धाव या ठिकाणी ॲड होते. एक रनच्या साह्याने धावफलक वाढले. टीमची धावसंख्या आतापर्यंत 7 रन. अशा धावा रोखाव्या लागतील आई भराडी माता क्रिकेट संघ अंबवडे खुर्द या टीमला. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, झेलची संधी आणि टिपला हा झेल. पहिला विकेट गमावलाय फलंदाज अनिलच्या स्वरूपामध्ये.
नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये एंटर होताना आपल्याला पाहायला मिळतोय. लक्ष्मण फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाज सज्ज होईल. हा ball yes it is a wide. अवांतर स्वरूपामध्ये आणखीन एक धाव या ठिकाणी ऍड होताना आपल्याला पाहायला मिळते. टीमची धावसंख्या आतापर्यंत जर आपण पाहिली ना तर 8 रन स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळतात.
4 बॉल.
या बॉलवर आक्रमण केलंय, टायमिंग चांगला आहे, फिल्डर पोहोचेल तत्पूर्वी over the rope deep mid wicket boundary लाईनच्या पलीकडे रन मिळतील 4. हा चौकार आपल्याला पाहायला मिळतोय. बॉलर पुन्हा एकदा सज्ज होतोय. वेग भरपूर होता परंतु वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही की काय, परंतु या क्षणाला बॅटच्या स्लाईडचा वेध घेतलाय आणि आणखीन एक फलंदाज या ठिकाणी बाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय. 12 रन आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, कव्हरच्या दिशेने स्ट्रोक खेळल्यानंतर एक सिंगल, फिल्डर फंबल झाला. तत्पूर्वी एकेरी धावेचं रूपांतर दुहेरी धावांमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळालंय. 2 रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत 14 रन, 14 धावा आतापर्यंत धावफलकावर होताना आपल्याला पाहायला मिळतात.
मिसफिल्डिंग, त्याचा पुरेपूर फायदा घेईल फलंदाज. फक्त आणि फक्त एक रन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. एक रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत 15 रन.
दादा आयवा कॅच.
आयवा कॅचसाठी आयोजकांच्या माध्यमातून आशिष कोयेकर साहेब यांच्या माध्यमातून एक कॅप देखील पुरस्कृत केले गेले.
उतरा खाली सगळ्या.
आखूड पद्धतीचा हा बॉल लॉफ्ट केलाय. एक सिंगल फक्त पूर्ण होते. फेकी जरूर चांगली झाली. तत्पूर्वी 2 धावा या ठिकाणी पूर्ण होतात. 17 रन. 9 चेंडूंमध्ये 9 रनची गरज. या बॉलवर पुन्हा एकदा बिगिट केलाय. फटका चांगला आहे. प्रमोद जे चेंडू खाली येत आहेत. चांगले फेके होते परंतु समोरच्या दिशेने स्ट्रोक केलाय अलॉंग कार्पेट. परंतु या क्षणाला ही गंमत पाहायला मिळाली, परंतु त्याची किंमत मोजावी लागेल. 4 रन हा चौकार येतोय आणि या चौकाराच्या साह्याने टीमची धावसंख्या 22.
एक बॉल बाकी.
अजूनही 4 धावा दूर असेल विजयापासून आणि शेवटचा एक बॉल व्हाईट बॉलचा इशारा येतोय. अजूनही 3 धावा दूर असेल सामना जिंकण्यासाठी जौंजाळवाडी संघ. एक धाव पूर्ण जरूर झाली, परंतु तत्पूर्वी चेंडू चालला डिक्लेअर स्वरूपामध्ये एक धाव ऍड होते. समीकरण बनले. येणारे 6 बॉल आणि आता मात्र 2 धावसंख्येची गरज. 6 बॉलमध्ये 2 धावा पूर्ण करायच्या आहेत. क्रिकेटच्या इतिहासामध्ये आपण असे बरेच सामने पाहिले की एक बॉलमध्ये 6 रन झालेत, परंतु कधी कधी 6 बॉलमध्ये एकही धाव झालेली नाही. परंतु या मॅचमध्ये जर बॉलरला हिरो बनायचं असेल तर या 2 धावा मात्र डिफेंड करून आपल्या टीमला विजय संपादन करून त्याला द्यावा लागेल.
गोलंदाजीच्या मार्कवर संतोष, मागच्या मॅचचे हिरो, परंतु आता पुन्हा एकदा संधी प्राप्त झाली हिरो बनण्याची. 6 बॉल आणि 2 रन. आदरणीय अरुणजी मुंडे साहेब यांचं देखील सहर्ष स्वागत आणि हा विजयाचा स्ट्रोक सामना जिंकलाय झोंजायवाडी या टीमच्या माध्यमातून. तर चला टीम वरंडेवाडी टीमचे कॅप्टन आणि झोंजायवाडी टीमचे कॅप्टन आपण यायचं आहे. या सामन्यादरम्यान जो जिंकेल तो सुपर 3 मध्ये दाखल होणारा दुसरा संघ ठरेल, कारण कालच्या दिवसामध्ये पहिला संघ आपण पाहिला भराडी.